नमस्कार शेतकरी मित्रांनो, नॅचरल फार्मिंग विथ देवनी कावजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण मका या पिकाला पाण्यावाटे जीवामृत देत आहे. हे बघू शकता आपण, एक ठिबकची जो नळ असतो तो या बकेटीला लावलेला आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणात असे जीवामृत पाण्यासोबत मिक्स होऊन आपल्या मका या पिकाला जात आहे. हे आपण बघू शकता इथे. अशा प्रकारे जर जीवामृत पाण्यावाटे दिले तर खूप प्रभावी काम करते आणि आपली मेहनतसुद्धा वाचते जीवामृत देण्याची. त्यामुळे प्रत्येकाने जर अशा प्रकारे दिले तर चांगले राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला विषमुक्त चारा मिळेल. हे बघू शकता आपण.